भारत सरकारच्या स्वच्छ भारत अभियान अंतर्गत सर्वत्र वेळोवेळी स्वच्छता अभियान राबविले जात असताना मात्र अवकाळी पावसामुळे शहरी भागातील तसेच गल्लीबोळातील नाले सफाईची कामे धीम्या गतीने सुरू असताना भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून प्रत्येक विभागातील स्वच्छतेची कामे प्रत्यक्षात जागेवर उभे राहून करून घेतली जात आहेत. तसेच मागच्या वर्षी नाले सफाईची कामे अर्धवट राहिल्याने धाटाव MIDC आणि शहरी भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती. त्याच परिस्थितीला पुन्हा सामोरे जावे लागू नये यासाठी भारतीय जनता पक्षाने पुढाकार घेतला असून भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष अमितदादा घाग यांनी आज सकाळी रोहा विश्राम गृह येथे सर्व कार्यकर्त्यांची रोहा शहर स्वच्छतेसंदर्भात आढावा बैठक घेतली.
आढावा बैठकीचं नियोजन असं आहे की आपल्या पुण्यश्लोक माता अहिल्यादेवी होळकर यांचं त्रिशताब्दी वर्ष हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून साजरं होत आहे. माता अहिल्याबाई होळकर यांची जी महती आहे ती आपणा सर्वांना माहीत आहे. आज 300 वर्ष मी जयंती साजरी करत असताना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांचं जे कार्य आहे ते लोकांसमोर यावं, जनतेसमोर आणखीन मोठ्या प्रमाणात लोकांसमोर माहिती व्हावं. त्या कुठल्या एका समाजाच्या नसून त्या राष्ट्रमाता होत्या. त्यांच्या माध्यमातून अनेक वेगवेगळे कार्य घडलेले आहेत. मग मंदिर असतील, त्यांच्या माध्यमातून सुशासन कसं असावं, त्यांच्या माध्यमातून युद्धनीती कशी असावी आणि हे सरकार देखील त्यांनी जे कार्य केलं त्या कार्याच्या अनुषंगाने सरकार देखील काम करत आहे. आणि भारतीय जनता पार्टीने ठरवलं की राजमाता ज्या आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहेत त्यांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करायची. त्यासाठी आम्ही हे नियोजन बैठक लावली होती. आम्ही त्यांच्या जयंतीनिमित्त निबंध स्पर्धा असतील, शाळांमध्ये, कॉलेजेस आता बंद आहेत, परंतु गावागावात आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांची महती, त्यांचा जो इतिहास आहे तो लोकांना अनेक अधिक प्रखरपणे माहीत व्हावं यासाठी निबंध स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, पक्षाच्या माध्यमातून विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. रोहा तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणात जे त्यांनी तुम्हाला माहीत असेल की अहिल्यादेवींनी ज्या पद्धतीने मंदिराची पुनर्बांधणी केली होती, मग काशी असेल, बरेच मंदिर आहेत, अनेक मंदिर आहेत, म्हणजे त्याची नावं घेतली तर आपल्याला दिवस कमी पडेल, इतके मंदिर त्यांनी निर्माण केलं. त्यामुळे त्यांचा एक हे म्हणून आम्ही शिवकालीन जे मंदिर आहेत, जे प्राचीन मंदिर आहेत, त्या प्राचीन मंदिराची स्वच्छताचं अभियान घेतलेलं आहे. ज्या ठिकाणी अहिल्यादेवी माता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे जिथे जिथे स्मारक असतील त्या स्मारकांची स्वच्छता असेल, चौक असतील, त्यांच्या नावाने ज्या ज्या ठिकाणी काही गोष्टी असतील आणि मग विविध वेशभूषा त्यांच्या अहिल्यादेवी होळकरांच्या जे त्यांचं जीवन आहे, मग त्यांचं जीवन जे आहे, मग ते त्यांचं जीवन जेव्हा त्या एक आपल्या पत्नी म्हणून होत्या, त्यानंतर त्या एक आपल्या त्यानंतर त्या गादीवर बसल्यानंतर आणि नंतर त्या एक प्रशासक म्हणून जेव्हा त्या काम केलं, अशा तीन टप्प्यामध्ये त्यांचं जीवन आहे आणि त्यांच्या जीवन एका महिलेला कसं पुढे नेता येतं हे सरकार देखील आमचं काम करतं. त्यामुळे अहिल्याबाई होळकरांच्या जीवनावरती आम्ही या सगळ्या त्यांचा जीवनपट पूर्ण समाजासमोर यावा या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्रा नव्हे तर देशभरात विविध उपक्रम होणार आहेत आणि याचा आढावा, याचं नियोजन करण्यासाठी आम्ही आजची बैठक लावली होती. पत्रकार बांधवांना देखील विनंती आहे की या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचे महती ही जगासमोर आणखीन प्रखरपणे यावी यासाठी आपण देखील आम्हाला या पद्धतीत सहकार्य करावे.
रोहा शहरात संपूर्ण आपली स्वच्छता मोहीम सुरू आहे, कशा पद्धतीने आता ते अधिक करताय?
स्वच्छ भारत अभियान हा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलेला नारा, तो स्वच्छ भारतचा नारा आणि स्वच्छता हे भारतीय जनता पार्टीचं एक अतूट नातं आहे. त्यामुळे ही स्वच्छता आम्ही प्रत्येक ठिकाणी करत असतो. राजकीय भाषेत बोलायचं झालं तर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून राजकीय स्वच्छता झालेली आहे. रोहा शहरात देखील आम्ही वेगवेगळे उपक्रम ज्यावेळी 2 ऑक्टोबर ते 17 सप्टेंबर, 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा आमचा अभियान चालू असतो. स्वच्छताचा वेगवेगळे उपक्रम असतात आणि आता आमच्या शहरामध्ये देखील कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं असाल की शहरामध्ये असेल, तालुक्यामध्ये असेल, आम्ही विविध उपक्रम घेत असतो. ज्या ज्या ठिकाणी आम्हाला स्वच्छता दिसत नाही त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते स्वतः रस्त्यावर उतरून काम करत असतात, करून घेत असतात. आता MIDCची नालेसफाईचं काम चालू आहे. आम्ही देखील MIDCला देखील पत्र दिलेलं आहे की नालेसफाई योग्य झाली पाहिजे, कारण मागच्या वेळी नालेसफाई न झाल्यामुळे पूर सदृश परिस्थिती झाली होती. आमच्या इथले शहरातले कार्यकर्ते आहेत ते देखील विविध प्रभागामध्ये स्वच्छतासाठी स्वतः जातीने उभे राहून स्वच्छता करून घेत आहेत आणि प्रशासन आहे, प्रशासनाच्या माध्यमातून हे सगळं चालू आहे.
रोहा शहरातील स्वच्छतेविषयी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते अग्रेसर झाल्यामुळे काही ठिकाणाहून आमच्या विभागात येऊन शहाणपणा करण्याची गरज नाही असा इशारा दिला असता पत्रकारांशी बोलत असताना अमित दादा घाग यांनी यावर दिली तीव्र प्रतिक्रिया.
प्रभाग ही कोणाची मक्तेदारी नाही आहे आणि जे कोण बोलले त्यांनी कोणाचं नाव घेतलं नाही, त्यामुळे त्यात काही खोलात जाण्याची गरज नाही. परंतु आपल्या माध्यमातून एवढंच सूचित करून देतो की गेला महिनाभर आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रोशन चापेकरच्या नेतृत्वाखाली ही सगळीच मंडळी, सुमित असेल, आमचा वैभव असेल, बरेच मंडळी आमचे शहर अध्यक्ष आहेत, हे सगळीच लोकं, रावकर असेल, ही सगळीच लोकं त्या त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी नागरिकांच्या समस्या आहेत त्या समस्या सोडण्यासाठी प्रयत्न करत आहेत, विविध शासकीय योजनांचे शिबिर घेत आहेत. मग त्रिमूर्ती नगर हा एकच गोष्ट नाही आहे, आम्ही संपूर्ण नगरपालिकेमध्ये काम करत आहोत. आमच्या वरिष्ठांच्या सूचनात आहेत की भारतीय जनता पार्टीचे विचार हे प्रत्येक घरामध्ये गेले पाहिजे. त्यामुळे प्रत्येक सोसायटी असेल, प्रत्येक प्रभाग असेल, वॉर्ड असेल, या ठिकाणी आम्ही आणखी जोमाने तीव्रपणे काम करणार आहोत. कारण या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली विविध योजना आलेल्या आहेत, त्या लोकांपर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या कार्यकर्त्यांना आमच्या वरिष्ठ लेवलने सूचना दिलेल्याच आहेत. पण तालुका अध्यक्ष या नात्याने मी देखील या लोकांना सांगितलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वॉर्डमध्ये, प्रत्येक बिल्डिंगमध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पोचला पाहिजे. आणि ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कोण कोणाला अडवू शकत नाही आणि जेव्हा अडवतील तेव्हा आम्ही देखील त्यांना जसंच तसं उत्तर देऊ.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra News या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.